नमस्कार सर्वांना. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आजची ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. कारण या अगोदर जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना सुरू झाली होती आणि त्यानंतर आता सरकार बदललेलं आहे आणि मुख्यमंत्री झालेले आहेत देवेंद्र फडणवीस. तर देवेंद्र फडणवीस हे जे नवे मुख्यमंत्री आहेत यांनी लाडकी बहिण योजना या योजनेवरती नेमकं काय भाष्य केलं आणि भविष्यामध्ये लाडकी बहिण योजना जी आहे ती नेमकी कुठपर्यंत जाऊ शकते आणि लाडक्या बहिणीच्या अंतर्गत कशा प्रकारे सर्व महिलांना लाभ मिळेल, तर या संदर्भातली महत्त्वाची घोषणा आपण या ठिकाणी आता बघूयात. महत्त्वाची बातमी मित्रांनो बघूयात आपण. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण सरकारी योजनेच्या संदर्भातल्या खूप महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला इथून पुढे बघायला मिळतील. तर बघा, ही बातमी जी आहे ती आपल्याला अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. ही बातमी खूप इम्पॉर्टंट आहे. तर ही बातमी होती जी तुम्हाला आता इथं स्क्रीनवरती दिसते. लाडक्या बहिणीला ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये मिळणार. कधीपासून मिळणार, कसे मिळणार? बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन आहे, निकषाबाहेरच्या बहिणींचा मात्र पुनर्विचार करण्यात येणार आहे. काही महिला ज्या आहेत त्यांचा पुनर्विचार करण्यात येईल, काही नावं कमी सुद्धा करण्यात येतील. नेमकी काय बातमी आहे डिटेल्समध्ये नीट समजून घ्या, कारण जर समजून नाही घेतली तर कदाचित धोक्याचा इशारा असू शकतो तुमच्यासाठी. त्यामुळे ही बातमी नीट समजून घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलंय की लाडकी बहिण योजना यापुढे सुद्धा सुरूच राहील असं सांगण्यात येत आहे. तसेच या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिला महिलांना आश्वासन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय अर्थसंकल्पात घेतला जाईल. आता हा अर्थसंकल्पात म्हणजे कधी, हा मार्च एप्रिल नंतरचा विषय आहे, त्याच्यामुळे आता सध्या लगेच एकवीसशे रुपये मिळतील अशातली गोष्ट नाही आहे. हे पैसे जर मिळायचे झाले तर नवीन अर्थसंकल्पामध्येच मिळतील, म्हणजे पुढच्या आर्थिक वर्षापासून शक्यता आहे. असे स्पष्ट करतानाच लाडकी बहीण योजनेत निकषाबाहेरील अर्ज मंजूर झाल्याच्या तक्रारी आहेत. म्हणजे लाडक्या बहीण योजना जी आहे त्यामध्ये काही अर्ज असे मंजूर झालेत की ते निकषाबाहेरचे आहेत. म्हणजे ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, तर अशा सर्व महिलांना सुद्धा पैसे मिळालेले आहेत. तर असे अर्ज जर असतील, बघा असे जर अर्ज असतील तर ते अर्ज पूर्णपणे तपासले जातील आणि असे नवे असे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की असे जे अर्ज आहेत ते पुन्हा एकदा तपासले जातील आणि अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मुख्यमंत्री पदाचा पदभार घेतल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महायुती सरकार लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्याबाबत फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. लाडकी बहीण योजना कुठेही बंद केली जाणार नाही अशा प्रकारचं महत्त्वाचं वक्तव्य या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी केलेलं आहे. यापुढे ती सुरूच राहील. आम्ही दीड हजाराची रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु हा निर्णय नवीन अर्थसंकल्पात होईल असं या ठिकाणी त्यांनी आवर्जून सांगितलं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी दिसतोय, निकषामध्ये असलेल्या लाभार्थींना आपल्याला कमी करायचे नाही.
बरोबर, म्हणजे ज्या लाभार्थी व्यक्ती त्यांना कमी करायचे नाही, पण निकषाबाहेर असणाऱ्या महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांचा फेरविचार करण्यात येईल. म्हणजे ज्या महिला निकषा बाहेर आहेत तर त्यांचा फेर फेरविचार करण्यात येईल. आता बघा इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकरी सन्मान योजना, नरेंद्र मोदींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. त्यावेळी पहिल्यांदा जे लाभार्थी होते त्यात मोठे शेतकरी देखील लाभार्थी ठरले होते. त्यातील अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच सांगितले की आम्ही निकषात बसत नाही. त्यानंतर ती योजना स्थिर झाली. तशाच प्रकारे या योजनेत निकषाबाहेर असणाऱ्या आमच्या काही बहिणी मिळाल्या तर त्यांचा पुनर्विचार होईल, पण सरसकट पुनर्विचार करण्याचा विषय नाही असे फडणवीस या ठिकाणी म्हणाले आहे. म्हणजे ही जी काही योजना आहे लाडकी बहिण योजना ती सुरू असेल, याच्या संदर्भात जर विचार केला तर ही योजना सुरू असणार आहे. परंतु याच्यामध्ये ज्या काही महिला आहेत ज्यांनी निकषा बाहेर आहेत ज्या, तर त्यांची नावं कमी करण्यात येईल आणि ज्या महिला निकषामध्ये पूर्णपणे बसतात अशा महिलांना पंधराशे रुपये दरमहा मिळत जातील. आणि पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये कधी होतील तर नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस अशा प्रकारची तरतूद करण्यात येईल आणि त्यानंतर विचार करण्यात येईल की बाबा एकवीसशे रुपये वाढवायचे की नाही, अशा प्रकारचा असेल मुद्दा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.